अनिकेतने तर त्याचा निर्णय कळवला होता की अवनी तिच्या माहेरी जाऊ शकते म्हणून. इकडे रूममध्ये एरझाऱ्या मारत अवनी विचार करत होती, माहेरी जाऊ की नाही म्हणून. म्हणजे यांनी तर तिकडे जायची परमिशन मला दिली आहे, पण त्यांचा स्वभाव पाहता ते किती चिडचिड करतात, ते पण अशी कशी परमिशन दिली, म्हणजे पूर्ण मनाने परमिशन दिली असेल की फक्त जा म्हणून म्हटले असतील. अवनी बराच वेळ विचार करत असते. तोच आई आत येत, अवनी कसला विचार करतेय? तुला जायचे आहे ना माहेरी, तयारी केली नाही का? कपडे भरले नाही का? अवनी भानावर येत, हो आई भरते. अगं ते आधी फोन करून तुझ्या आईला कळव तू तिकडे येतेय म्हणून, आनंद होईल बघ त्यांना. हो हो कळवते. आणि अवनी पटकन फोन करून तिच्या आईला कळवते की ती तिकडे येत आहे म्हणून. तिच्या आईला एवढा आनंद होतो की त्या तिला म्हणतात, तू तुझं आवरून ठेव, मी येते तुला घ्यायला. आई असं बोलतास? आई मी येते ना, तू नको त्रास करून घेऊ. अवनी बाळा यात त्रास कसला, तू आवर तुझे, मी येते तिकडे तुला घ्यायला. यावर अवनी काहीही बोलत नाही. कारण अवनी तिकडे येणार असे सांगताच अवनीच्या आईंना किती आनंद झाला होता हे त्यांच्या बोलण्यातून जाणवत होते. मी आवरते माझे. एवढं बोलून अवनीने फोन कट केला. अवनीची आई हसतच खाली येतात आणि घरातील सगळ्यांना सांगतात अवनी इकडे येते म्हणून. बाकी घरातील सगळ्यांना पण खूप आनंद झाला. नेमके तेव्हा अवनीचे पप्पा घरी नसल्यामुळे त्यांना माहिती नव्हते अवनी येते म्हणून. बरं मी अवनीला घेऊन येते, तुम्ही तिच्या स्वागताची तयारी करा. अवनीची आई अवनीच्या काकूंकडे पाहत बोलतात, ताई तू निश्चिंत होऊन जा, आम्ही अवनीच्या स्वागताची छान प्रकारे तयारी करतो. आई हसतच बाहेर येतात आणि मोहन काकांना घेऊन अवनीला घ्यायला जातात. इकडे अवनी तिचं सगळं आवरते आणि आईशी बोलत असते. आईंना तिच्या चेहऱ्यावरून कळले होते अवनी नाराज आहे म्हणून. त्या अवनीचा चेहरा ओंजळीत घेत, अवनी बाळा, काही वेळापूर्वीच तू तुझ्या आईशी बोलताना तुझ्या सासरच्या माणसांबद्दल भरभरून बोलली, ते ऐकून खूप आनंद झाला बघ. आता असा नाराज चेहरा ठेवून माहेरी जाणार का? तशी अवनी नाहीमध्ये मान हलवते. मग चेहऱ्यावर हसू ठेव आणि आनंदाने माहेरी जा. जशी आम्ही तुझी काळजी घेतो, तुझ्यावर प्रेम करतो, तसे तुझ्या माहेरचे सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम करतात. आई तिला समजावत असतात आणि अवनी लहान मुलांसारखी मान हलवत असते. बरं चल आवर तुझे, वहिनी पोचण्यात असतील. तशी अवनी हसून मान हलवते. तोच बाहेर गाडीचा आवाज येतो.
आई हसत, बघ वहिनी आल्यासुद्धा. आता अवनीलासुद्धा आनंद होतो. ती पण हसत बाहेर येते. आईसुद्धा हसत आत येतात. अवनी आवरले का तुझे, निघायचे का? आत येताच त्या अवनीला विचारतात, कारण खूप आनंद झाला होता त्यांना अवनी घरी येते म्हणून. अवनीसुद्धा हसत हो म्हणून मान हलवते आणि जायला निघते. जसा तिचा पाय निघत नव्हता, पण जावे तर तिला लागणारच होते. न राहून अवनी मागे वळते आणि आईंना घट्ट मिठी मारते. आईसुद्धा हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा इथली काळजी करू नकोस, माहेरी जाऊन एन्जॉय कर. तशी अवनी हसत त्याच्याकडे पाहत, काळजी घ्या, येते आणि ती जायला लागते. आईंना बाय करून त्यांची गाडी निघते. अवनी वरून आनंदी दिसत असली तरी मनातून तिला सासर सोडून जावेसे वाटत नव्हते. पण आई आणि अनिकेतने तिला जायची परमिशन दिल्यामुळे ती तयार झाली होती. पहिल्यांदा असे घडत होते की मुलगी माहेरी जाताना आनंदी असायला पाहिजे, तर इथे आपली अवनी मात्र नाराज होती. तिला सासर सोडून माहेरी जायचेच नव्हते. तिला आता अनिकेतची सुद्धा आठवण येत होती आणि त्यात त्याने सकाळी काही खाल्लेले पण नव्हतं, त्याचं तिला वाईट वाटत होते. पण त्याने स्वतः तिला माहेरी जायची परमिशन दिल्यामुळे कुठेतरी तिला आनंद झाला. अनिकेतच्या विचारात असताना ती माहेरी पोचलीसुद्धा. आईच्या आवाजाने ती भानावर आली आणि तिने समोर पाहिले तर त्यांचा बंगलो दिसत होता. ती गाडीच्या खाली उतरली आणि पूर्ण बंगलोवर नजर फिरवत पाहत होती. आज लग्नानंतर ती पहिल्यांदा माहेरी आली होती, त्यामुळे तिला भरून आले होते. खूप प्रेमाने ती बंगलोकडे पाहत होती. लहानाची मोठी तिथे झालेली आणि अचानक लग्न होऊन सासरी गेलेली. आज तिला आनंद झाला होता. तिला रडताना बघून आई तिच्याजवळ येतात आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत, बाळा रडू नकोस, चल आत जाऊया. तशी अवनी अश्रू पुसते आणि हो मध्ये मान हलवते. आई तिला आतमध्ये घेऊन येतात. लग्न झाल्यानंतर मुलगी माहेरची पाहुणी असते, तसेच आज अवनीला तिच्या घरी येऊन वाटत होते. म्हणजे लग्न आधी ती तिथेच राहत असताना तिला वेगळे वाटायचे आणि आज लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच माहेरी आल्यामुळे तिला खूप वेगळे वाटत होते. ती दरवाजाजवळ येताच समोर तिला काकू दिसल्या. त्यांना बघून अवनीच्या चेहऱ्यावर स्माईल आली, कारण आपली अवनी खूप लाडाची होती सर त्यांची. ती पटकन आत आली आणि त्यांना मिठी मारली. काकूसुद्धा तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होत्या. बाकी सगळेसुद्धा एक एक करून अवनीला भेटत होते. खूप हॅपी होते आज सगळेच. अवनीसुद्धा सगळ्यांशी खूप प्रेमाने हसत बोलत होती.
बराच वेळ त्यांच्या गप्पा चालू होत्या. आज अवनी येणार म्हणून सगळं काही तिच्या आवडीचे बनवले होते. गप्पा मारून झाल्यानंतर त्या सगळ्यांनी मिळून जेवण केले. जेवण झाल्यानंतर आरामासाठी आपापल्या रूममध्ये ते निघून गेलेत. अवनीसुद्धा तिच्या रूममध्ये आली. रूममध्ये आल्यावर तिने दरवाजा बंद केला आणि बेडवर जाऊन आडवी झाली आणि अश्रूंना वाट मोकळी गेली. तिला कळत नव्हते की ती का रडते म्हणून. रडत रडत कधी तिचा डोळा लागला तिचे तिला कळले नाही. उद्या बर्थडे असल्यामुळे बंगलोमध्ये त्यांची तयारी चालू होती. दोन ते अडीच तासाने अवनीला जाग आली आणि ती उठून बसली. पण रूमकडे बघून तिच्या लक्षात आले ती माहेरी आहे म्हणून. तिच्या मनात अनिकेतबद्दल विचारसुद्धा येऊन गेला, यांनी जेवण केले असेल का म्हणून. तोच दरवाजावर टकटक आवाज आला. त्या आवाजाने अवनी भानावर आली आणि बेडवरून खाली उतरून तिने दरवाजा ओपन केला. समोर राघव उभा होता. त्याला बघून अवनीला खूप आनंद झाला, कारण तो अवनीचा खूप लाडाचा होता. अवनीने त्याला हसतच उचलून घेतले आणि आत घेऊन आली. त्याचे खूप लाडसुद्धा करत होती. राघवसुद्धा अवनी दीदी अवनी दीदी करत होता. दोघे बराच वेळ एकमेकांसोबत मस्ती करत होते. काकू राघवला शोधत तिथे आल्या. अवनी आणि राघवला आनंदी बघून त्यांना आनंद झाला, कारण अवनी गेल्यानंतर राघव सतत विचारायचा दीदी कधी येईल म्हणून, आणि आज किती महिन्यानंतर ती आल्यामुळे त्याला आनंद झाला होता. काकू अवनी आणि राघवला घेऊन खाली आल्यात. खाली आल्यावर पुन्हा त्यांच्या गप्पा चालू झाल्यात. अवनी तिथे सगळ्यांसोबत शरीराने तर होती, पण तिचे मन मात्र तिच्या अनिकेतमध्ये आणि आईबाबांमध्ये अडकले होते. जशी अवनीची अवस्था होती तशीच इकडे आपल्या हिरोची सुद्धा अवस्था होती. रोज घरी जेवायला जाणारा आपला हिरो आज घरी जातच नाही, कारण घरी अवनी नव्हती. आणि एवढंच नाही तर दोन दिवसांनी ती येणार होती. कसे करमणार होते आपल्या हिरोला त्याचे त्यालाच माहिती होते. आईंना पण आपल्या अवनीची खूप आठवण येत होती. असाच दिवस सरतो आणि रात्र होते. रात्रीचे जेवण करून अवनी रूममध्ये येते आणि बेडवर आडवी होते. इकडे अनिकेत आज मुद्दाम उशिरा घरी येतो, कारण जिच्यासाठी लवकर जायचा ती तर आज घरी नव्हती. अनिकेतला उशीर होणार होता तर आई लवकरच झोपून जातात. अनिकेत घरी येतो तर त्याचे पप्पा अजून आले नव्हते. तो जेवण करतो आणि शतपावली करायला जातो. काही वेळाने त्याचे पप्पा येतात. नेहमीप्रमाणे तो त्यांना जेवायला देतो आणि नंतर आत येतो. रोज दरवाजा बंद करताच वळला की समोर अवनी झोपलेली दिसायची, पण आज ती जागा रिकामी होती. अनिकेत किंचित गालात हसतो आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन बेडवर आडवा होतो आणि त्याला पुन्हा अवनीची आठवण येते, कारण रोज तो तिला उचलून घेऊन जायचा आणि बेडवर झोपवायचा आणि तिच्याकडे पाहत तो सुद्धा झोपायचा.
पण आज ती नव्हती तर त्याला खूप आठवण येत होती. आणि त्यात सकाळी अवनी जे बोलली होती, माझे घर, माझे आई बाबा, माझे अनिकेत, हे त्याला आठवते आणि त्याचे हृदय जोराने धडधड करायला लागते. तो हृदयावर हात ठेवतो आणि डोळे मिटून अवनी म्हणतो. तिच्या विचारात त्याला बराच वेळ झोप लागत नाही. कधीतरी तिचा विचार करत तो झोपून जातो. इकडे अवनीसुद्धा अनिकेतचा विचार करत झोपून जाते. रात्री अनिकेतचा विचार करत तिला खूप गाढ झोप लागली. सकाळी सकाळी तिला जाग आली. मस्त आळस देऊन ती बेडवरून उठून बसली, पण रूम बघून लक्षात आले ती कुठे आहे म्हणून आणि तिचा हसरा चेहरा पडला. कारण तिच्या सासरी तिची सकाळ खूप छान व्हायची, पण इथे ती नाराज झाली. जास्त विचार न करता ती उठली आणि फ्रेश व्हायला गेली. फ्रेश होऊन बाहेर आली. तिची रूमच्या बाहेर जायची अजिबात इच्छा होत नव्हती, कारण तिच्या पप्पांच्या सवयीप्रमाणे ते हॉलमध्ये असतील हे तिला माहिती होते आणि आधीसारखे अवनी असून पण त्यांना काही फरक पडेल असे काही नव्हते. तरी तिला तर खाली जावे लागणारच होते, कारण ती राघवसाठी तिथे आली होती आणि आज त्याचा बर्थडे होता. ती एक दीर्घ श्वास घेते आणि बाहेर येते. बर्थडे असल्यामुळे हॉल पूर्णपणे सजवलेला होता. ती इकडे तिकडे पाहते तर समोर तिला कोणीही दिसत नाही. इथली सकाळ आणि तिच्या घरची सकाळ यात खूप फरक होता. तिच्या घरी उठल्या उठल्या किती आनंदी असायची आपली अवनी, पण इथे तोच तिला समोर तिचे पप्पा दिसतात. ती तर तिच्या पप्पांकडे आशेने पाहत होती की तिचे पप्पा एकदा तरी तिच्याकडे प्रेमाने पाहतील आणि विचारपूस करतील, पण तिच्या पप्पांनी एकदाही वर नजर करून पाहिले नव्हते. तिला तिच्या काकूंनी आवाज दिला, अवनी इकडे ये म्हणून. हे बोलणे तिच्या पप्पांनी सुद्धा ऐकले आणि त्यांनी अजूनच दुर्लक्ष केले. ते बघून अवनीला खूप वाईट वाटले. तिचे डोळे काठोकाठ भरून आले. पण तिला समोरून राघव येताना दिसला. तिने चेहरा नॉर्मल केला आणि त्याला उचलून घेतले आणि पप्पी देत हॅपी बर्थडे राघव म्हटली. राघवने पण अवनीच्या गालावर किस केले आणि thank you म्हटले. राघव खाली येताच एक एक करून त्याला सगळे विश करायला बाहेर आलेत. राघवसुद्धा हसून त्यांना सगळ्यांना thank you म्हणत होता. घरात सगळे आनंदी होते. फक्त अवनी सोडून, कारण तिच्या जवळची माणसे तिच्या जवळसुद्धा असून नसल्यासारखी होती. सगळे राघवशी बोलण्यात व्यस्त होते. एवढे व्यस्त होते की अवनीचा जणू त्यांना विसरच पडला होता. हे अवनीच्या लक्षात येताच तिला रडायला येते. तिचे रडणे कंट्रोल होत नाही आणि तिला हुदका येणारच की ती सगळ्यांची नजर चुकवत तिच्या रूममध्ये येते आणि दरवाजा बंद करून त्याला पाठ टेकून ती खाली बसून रडायला लागते. तिच्याच घरात तिला आज खूप परक्यासारखे वाटत होते.
ती रडत रडत स्वतःशी बोलत जाते. अवनी, का आलीस तू इथे? नकोच यायला हवे होते इथे. का आलीस तू इथे रडायला? अवनी रडत रडत बोलत असते. आता आई आणि अनिकेतची खूप आठवण येत होती तिला. ती कशीतरी स्वतःला सावरते आणि एक दीर्घ श्वास घेते आणि उठून उभी राहते. अवनी तिचा फोन घेते आणि अनिकेतला फोन करते. पण अनिकेत फोन उचलत नाही. कसा उचलणार? अवनीच्या आठवणीत त्याला रात्री खूप उशिरा झोप लागल्यामुळे अनिकेत अजून पण झोपलेला होता आणि फोन सायलेंट असल्यामुळे त्याला कळलेच नाही की अवनी त्याला फोन करते आहे म्हणून. तो फोन उचलत नाहीये हे बघून अवनी फोन कट करते आणि रडत बसते. पंधरा मिनिटांनी त्याला जाग येते. तो मस्त आळस देतो आणि फोन हातात घेतो. फोन हातात घेताच त्याला अवनीचा फोन आलेला दिसतो. तो बेडवर उठून बसतो आणि अवनीला फोन करतो. अवनी अजून पण रडत बसलेली असते. फोनच्या आवाजाने ती भानावर येते आणि फोन हातात घेते. पाहते तर अनिकेतचा फोन असतो. ती अश्रू पुसत फोन घेते आणि रडतच हॅलो म्हणते. तिचा तो रडका आवाज ऐकून अनिकेत गोंधळून तिला विचारतो, अवनी काय झाले म्हणून. अवनी मात्र काहीही न बोलता रडत असते. अवनी काय झाले का? का रडते तू? तू रडू नकोस, शांत हो. आता अनिकेतला तिची खूप काळजी वाटत होती. तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती अजिबात शांत होत नाही. ती कशी ऐकत नाहीये हे बघून अनिकेत तिला म्हणतो, अवनी एक दीर्घ श्वास घे आणि दहापासून उलटे अंक मोजायला सुरुवात कर. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच. अवनीसुद्धा हळूहळू त्याच्यामागे बोलत असते आणि हळूहळू तिचे रडणेसुद्धा शांत होत असते. चार, तीन, दोन आणि एक. आता ती रडायचे थांबते. ती शांत झाली आहे हे बघून अनिकेत तिला विचारतो, अवनी काय झाले का? का रडत होती? तो हे बोलताच ती शांत झालेली अवनी पुन्हा रडायला लागते. आता अनिकेतला तिची खूप काळजी वाटते. नक्कीच तिकडे काहीतरी झाले आहे असे त्याला वाटते. अवनी रडत, अ हो तू तुम्ही म ला घ्या ला या ना. ती रडत रडत त्याला सांगत असते. तिचे बोलणे ऐकून अनिकेत रागाने बेडच्या खाली उतरतो आणि एळझाऱ्या मारत स्वतःला शांत करत असतो. कारण अवनीचे बोलणे ऐकून त्याला खूप राग येतो. रागाने त्याचा चेहरा लाल होतो. अवनी तू रडू नकोस, मी येतोय तिकडे. हो लवकर या, मी वाट पाहते तुमची. हो आलोच मी. एवढं बोलून फोन कट होतो. अनिकेत तिला घ्यायला येणार म्हणून तिला आनंद झाला. तिने अश्रू पुसले आणि फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेली. बघूया पुढील भागात अनिकेत अवनीला घ्यायला जाईल तेव्हा काय होईल. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.